करून या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सगळ्या शिवसैनिक. कोणी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत काय? हे आमचंच काहीतरी नियोजन चुकतंय. किती वेळ तुमच्या पोटाची परीक्षा बघायची? बरोबर आहे शेवटी. मगातपासून शिवसैनिक बरेच बोलले पोटाला पाहिजे काहीतरी म्हणजे पैसा पुरवला पाहिजे वगैरे वगैरे. मी मगाशी सांगितलं की इथे वेगळ्या आपल्या खंत मांडण्यासाठी वेगळा मेळावा घेऊ. या मेळाव्याचा उद्दिष्ट विषय हा फक्त या ठिकाणी आघाडीचा उमेदवार निवडून आणणं हा आहे. आणि पुन्हा पुन्हा झालेले विषय मी आता बोलणार नाहीच. कारण मला सूचना येतात लोकांना सांगा कमी बोला. आता मीच राहिलो तर काय करणार? मीच कमी बोललं पाहिजे. तेव्हा की इथे बऱ्याच लोकांनी सब खंत मांडली काशीनाथ सांगितलं सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. जे घडलंय ते घडलंय आता. वरचे आदेश पाळतो आम्ही. पण विधानसभा ही शिवसेनेला शहापूर तालुक्याच्या शिवसेनेलाच मिळाली पाहिजे हे सगळ्यांचा आग्रह आहे. आता तुम्ही ऐकलं याच हॉलमध्ये सुषमाताई अंधेरे आल्या होत्या. बाळा धानके मी आग्रह करत होतो ही जागा आम्हाला पाहिजे. त्यांना वाटलं धानकेला पाहिजे उमेदवारी की मला पाहिजे. आता या आदिवासी जागेवर आम्ही कोण उभे राहणार? इथे आमदारकी लढवायची ती शिवसेना या आपल्या पक्षाच्या अस्तित्वासाठी लढवायची आणि म्हणून ती शिवसेनेला पाहिजे. ही गोष्ट आम्ही मला वाटतो आपण होतात. उद्धवजींना स्पष्ट भाषेत सांगितलेले आहे. आणि आमच्या दत्ता ठाकरे यांनी एक चांगला जोक केला तिथे. नको दौलत नको पांडू आता नवीन विट्टी नवा दांडू. आणि आम्ही तुमच्यासमोर सुषमाताईला सांगितलंय आपण आमच्या भावना पोचवा आमच्या भावना पोचवा की जर नाही मिळाले शहापूर तालुक्याला शिवसेनेची जर ही जागा मिळाली नाही तर आम्ही सगळे या आपल्या शिवसेनेच्या विरोधात बंड करून अपक्ष उमेदवार शिवसेनेचाच उभा केल्याशिवाय राहणार नाही एवढंच आपण सांगतोय. थांबतो. जय हिंद जय भारत.